समीर गांधी महाविद्यालय व विष्णुपंत कुलकर्णी इंग्लिश मीडियम स्कूल प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण संस्थेचे संचालक संतोष काका कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे कार्यवाहक रामकाका जोशी, संस्थेचे संचालक धनंजय मस्के, ढाले सर तसेच नंदकुमार गाडगे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गेजगे तसेच इंग्लिश मीडियमचे प्राचार्य सौ इनामदार, संस्थेचे सर्व शिक्षक वर्ग, पालक, विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. विद्यार्थ्यांचं विविध गुणदर्शन व बक्षीस मिळालेल्या खेळाडूंना प्रशस्तीपत्रक व चषक देण्यात आलं. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभाग malshiras व राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक akluj यांच्या वतीनं akluj येथील कार्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन राज्य उत्पादन शुल्क akluj येथील कार्यालयात मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. निरीक्षक एस जी भवंड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मानवंदना देण्यासाठी या प्रसंगी कार्यालयाचे निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, जवान, वाहन चालक उपस्थित होते. malshiras नगरपंचायतमध्ये देखील प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. malshiras नगरपंचायतीच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नगरपंचायतीचे नगराध्यक्ष विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी malshiras शहरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस नगराध्यक्ष विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून मुख्याधिकारी हुलगे साहेब यांनी malshiras परिसरातील सर्व नागरिक व नगरपंचायत कर्मचारी तसेच शालेय विद्यार्थी यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गायन सादरीकरण करण्यात आले. कुष्ठरोग जनजागृती व दिव्यांग बांधव यांच्या निधीबाबत परिपूर्ण माहिती मुख्याधिकारी हुलगे साहेब यांनी दिली. कुष्ठरोग जनजागृतीबाबत शपथ घेण्याचा कार्यक्रम झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यालयात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत व राष्ट्रगीत गायन केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यालयातील तसेच कन्या शाळेतील शिक्षकांचा सन्मान नगराध्यक्षांच्या हस्ते करण्यात आला. malshiras नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.